G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी मुखेड येथील तहसील कार्यालयासमोर मागील 9 दिवसांपासून सुरू असलेलं अशोक नाईक यांचं आमरण उपोषण अखेर 20 ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे खाजगी सचिव बालाजी पाटील खतगावकर यांच्या मध्यस्थीने सोडवण्यात आले. धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट करण्यासाठी तालुक्यातील उंदरी येथील अशोक नाईक दिनांक 12 ऑगस्टपासून आमरण उपोषण करत होते. याशिवाय एक दिवस चक्काजाम आंदोलन सुद्धा करण्यात आलं. आमरण उपोषणाची दखल घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे खाजगी सचिव बालाजी पाटील खतगावकर यांनी उपोषणस्थळी भेट देत नाईक यांना विनंती केली आणि पोळा झाल्यानंतर वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री यांना भेटण्यासाठी मुखेड तालुक्यातील धनगर समाज बांधवांनी यावं आणि आरक्षणाविषयी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत त्यावेळेस चर्चा केली जाईल असं आश्वासन दिलं. त्यानंतर फळ आणि पाणी पिऊन नाईक यांनी आपलं उपोषण सोडलं. यावेळेस नारायण गायकवाड, रामराव मुस्कले, डॉक्टर पांडुरंग श्रीरामे, बालाजी पाटील कबनूरकर, हनुमंत नरोटे, बालाजी भंडे, डॉक्टर श्रावण रॅपनवाड आणि शंकर पाटील श्रीरामे शिवाय तालुक्यातील धनगर समाज मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. बालाजी साधू, तालुका प्रतिनिधी, मुखेड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.